ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
भारत हा कृषीप्रधान देश आहे. भारतात वेगवेगळ्या भागात भौगोलिक परिस्थितीनुसार वेगवेगळी पिकं घेतली जातात. भारतीय शेतकरी अजूनही मोठ्या प्रमाणात पारंपरिक पिकं घेत असल्याचं दिसून येतं. शेतकऱ्यांनी शेतीवर आधारित पूरक उद्योग करणं ही काळाची गरज आहे. त्यासाठीच रेशीम शेती हा एक चांगला पर्याय आहे. शिवाय रेशीम हे एक उंची उत्पादन आहे. बाजारातील त्याची मागणी, फॅशन ट्रेंड, सांस्कृतिक परंपरा या सर्वांमुळे रेशीम शेती हा जोडधंदा शेतकऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर आहे. या सर्व गोष्टींचं संशोधन करून पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वाकी बुद्रुक इथल्या विजय गारगोटे यांनी रेशीम शेती हा पूरक व्यवसाय सुरू केला.
दोन हजार तेराला तुतीची लागवड झाल्यानंतर दोन तीन वर्षामध्ये मी रेशीम शेती चांगली झपाट्याने वाढवली. सुरुवात मी केली सोळा गुंठ्यामधून, सोळा गुंठ्यामधून ती नेली तीन एकरपर्यंत. परंतु आमच्या भागामध्ये शेतकरी कमी होते, म्हणजे मी एक शेतकरी असेल, माझ्या आधी दोंदे आणि काळूस या भागामध्ये एक सात आठ शेतकरी होते फक्त. तर त्यानंतर रेशीम शेतीचे रेट एकदम वाढले. म्हणजे मी ज्यावेळेस चालू केलं त्यावेळेस एकशे ऐंशी रुपये रेट होता. एकशे ऐंशी नंतर तो रेट गेला अडीचशे ते तीनशेपर्यंत. मग रेशीम शेती आपल्या भागात वाढली पाहिजे, कारण की शेतीला दुसरा पर्याय नव्हता. तर मग रेशीम शेती वाढवायची कशी, तर ही संकल्पना थोडीशी, या संकल्पनेवर थोडा अभ्यास केला. तर मग मोबाईलला स्टेटस ठेवणे, त्याची जनजागृती कशी करता येईल त्या प्रकारे करणे, मग त्यानंतर माझे जे मित्रमंडळी असतील, माझे जे नातेवाईक असतील, या सर्वांना रेशीम उद्योगामध्ये कसं उतरवता येईल यासाठी प्रयत्न करण्यात आले. मग प्रयत्न केल्यानंतर प्रत्येक गावामध्ये एक शेतकरी, दोन शेतकरी असे शेतकरी वाढत गेले. परंतु सगळ्या शेतकऱ्यांना अडचण एकच होती की याच्यामध्ये म्हणजे सगळ्यात नाजूक अवस्था असते जी चौकी म्हणतो आपण. चौकी म्हणजे एक दहा दिवसाच्या बाल्यावस्था असतात, तर ती तयार कशी करायची. पहिले जुने शेतकरी सगळे जी चौकी असते ती घरीच तयार करायचे. परंतु याने होतं काय की जेवढा वेळ आपल्याला त्या आळ्यांना आळ आळ्याच्या संगमना संगोपनासाठी द्यावायचा असतो तेवढा आपण देऊ शकत नाही, कारण की हीच बॅच पस्तीस ते चाळीस दिवसापर्यंत जाते जर आपण चौकी घरी करत असाल तर. त्यामुळं होतं काय की डिसइन्फेक्शन व्यवस्थित होत नाही आणि शेडमध्ये परत घरामध्ये पूर्ण सारखा वावर असतो श शेतकऱ्याचा, त्यामुळे ती चौकी व्यवस्थित घरात तयार होत नाही, तिथं टेम्परेचर ह्युमिडिटी मेंटेन व्यवस्थित होत नाही, त्यामुळे ती बॅच शेवटपर्यंत जाणं खूप अवघड असायचं. मग त्यानंतर शेतकरी शेतकरी आणि आम्ही स सर्वांनी थोडासा विचार केला या गोष्टीवरती आणि आमचं जिल्हा रेशीम कार्यालय असेल पुणे, तसंच के के व्ही के असेल नारायणगाव, यांच्या थोडं विचार विना विनिमयाने मला जिल्हा रेशीम कार्यालय यांनी म्हैसूरला पाठवलं. तीन महिन्याचं प्रशिक्षण घेतलं. प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर हे प्रशिक्षण घेतोय आपण आणि चौकी सेंटर चालू करतोय, परंतु हे चौकी सेंटर त्या प्रकारे चालेल का की थोडे दिवस चालेल किंवा रिझल्ट मिळेल की नाही हे माहिती नव्हतं. त्यामुळे मी एक दहा बाय दहाच्या खोलीमध्ये सुरुवातीला प्रयत्न केले. जेवढं मला मेंटेन करता येईल गोष्टी तेवढ्या करण्याचा प्रयत्न केला आणि काही शेतकऱ्यांना मोफत चौकी देण्याचा प्रयत्न केला. मग त्यांच्याकडे जाऊन काय रिझल्ट मिळतो, कसा रिझल्ट मिळतो यासाठी प्रयत्न केले. प्रयत्न केले असता शंभरच्या बॅचला शेतकऱ्यांना नव्वद किलो पंच्याण्णव किलो असं ॲव्हरेज मिळायला लागतं, जे की ॲव्हरेज पहिलं शेतकऱ्यांना घरी केल्यानंतर मिळायचं साठ पंचावन्न, म्हणजे शंभरच्या बॅचला साठ पंचावन्न आणि सत्तरपर्यंत. तर ॲव्हरेज तर मिळायचंच, परंतु याच्यामध्ये चार रोग असतात, ग्रासरी, फ्लॅचरी, मस्कर्डी आणि पेब्रिन. पेब्रिन रोग आपल्याकडे येत नाही, पण ग्रासरी, फ्लॅचरी आणि मस्कर्डिन हा रोग जर तुमचं व्यवस्थित डिसइन्फेक्शन नसेल किंवा तुमचं ह्युमिडिटी टेम्परेचर मेंटेन नसेल, आळ्यांची जर व्यवस्थित काळजी न घेतली तर शंभर टक्के हे प्रॉब्लेम यायचे. परंतु जेव्हापासून चौकी सेंटर चालू झालं त्यानंतर या गोष्टींवर बऱ्यापैकी या गोष्टींमध्ये या गोष्टींचा बऱ्यापैकी प्रभाव पडला व ह्या गोष्टी कमी झाल्या.
या रेशीम प्रशिक्षणासाठी कृषी विज्ञान केंद्राचं मार्गदर्शन वेळोवेळी मिळाल्यानं कार्यपद्धतीत सुलभता आली. शिवाय शेतकऱ्यांच्या हिताला प्रोत्साहन देण्यासाठी स्थापन झालेल्या एफ पी ओ अर्थातच शेतकरी उत्पादक संघाच्या माध्यमातून आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांना रेशीम कीटक चौके पुरवण्यात आल्यानं उत्पन्नात शाश्वतता निर्माण झाल्याचं विजय गारगोटे यांनी सांगितलं.
या सर्व गोष्टी करत असताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे F P O, farmer producer company म्हणजेच शेतकरी उत्पादक कंपनी करणं खूप गरजेचं होतं. त्यासाठी मला doctor Udan sir, K V केचे गावडे साहेब आणि सिल्कचे कुलकर्णी साहेब, तर या सर्वांनी मदत केली. त्यांनी सांगितलं की एफ पी ओ कशी करायची यासाठी थोडे प्रयत्न केले. प्रयत्न करत असताना एक गव्हर्नमेंटची केंद्र शासनाची स्कीम लॉन्च झाली होती ten thousand F P O. तर टेन थाउजंड एफ पी ओमध्ये आपली एफ पी ओ आहे, जेणेकरून श शेतकऱ्यांना आपण चांगल्या सुविधा देऊ शकतो. गव्हर्नमेंटचा आपल्याला सपोर्ट असणार आहे आणि तुम्हा स आपण सगळे शेतकरी मिळून ही एफ पी ओ आपण नक्कीच चा चांगल्या दिशेने नेण्याचा प्रयत्न करूयात. इथून पुढे एफ पी ओच्या मधून आपल्याला जवळजवळ बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कंप्लीट करता येईल, ज्याच्यामध्ये असेल माती परीक्षण, पाणी परीक्षण, कृषी सेवा केंद्र, ज्याच्यामध्ये सीड्स, फर्टिलायझर आणि पेस्टिसाईड असतील. त्यानंतर जे ट्रेनिंग सेंटर म्हणतो आपण की आत्ता खूप मोठी अडचण आहे शेतकऱ्यांना. शेतकरी नवीन तर नवीन शेतकरी रेशीममध्ये तयार होतातच आहे, परंतु सगळ्यात मोठी अडचण आहे की तिथपर्यंत पोचणं खूप अवघड आहे. ज्यावेळेस माझ्याकडे एक पन्नास साठ शेतकरी होते तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांना मार्गदर्शन क करणं खूप सोपं असायचं. परंतु आता असं झालं आहे की जी संख्या पन्नासची होती ती जवळजवळ चारशेपर्यंत पोचली ते. तर एक व्यक्ती या गोष्टी सर्व करू शकत नाही, म्हणून आम्ही दहा डायरेक्टर कंपनीमध्ये हे दहा डायरेक्टर प्रत्येक शेतकऱ्याला चांगलं मार्गदर्शन करेल. चॉकी कशी तयार केली जाते तर सुरुवातीला आपण बुकिंग देतो ग्रेनेजला, जे आपल्या गडहिंग्लजला पण आहे आणि बँगलोरला पण आहे. उदाहरणार्थ आपण बँगलोरला बुकिंग देतोय एखाद्या ग्रेनेजला, तर तिथून अंडीपुंजे बुकिंग केले जातात, ती वॉश केली जातात, त्यानंतर ती सुकवून पॅकिंग केली जातात. पॅकिंग केल्यानंतर ती बाय प्लेन किंवा ए सी व्हॅननी आपल्यापर्यंत येतात. त्यानंतरची आपली प्रोसेस चालू होते की त्याला इन्क्युबेट कसं करावं करायचं. एक रूम आहे माझ्याकडं जिथं अंड्यांचं इन्क्युबेट केलं जातं. इन्क्युबेट केल्यानंतर त्याला ब्लॅक बॉक्सिंग केलं जातं. म्हणजे ही सगळी त्यामधली प्रोसेस आहे. इन्क्युबेशन प्रोसेस वेगळी आहे, ब्लॅक बॉक्सिंग प्रोसेस वेगळी आहे. ब्लॅक बॉक्सिंग झाल्याच्यानंतर ज्या दिवशी ब्लॅक बॉक्सिंग होतं त्याच्या अठ्ठेचाळीस तासानंतर आळ्यांचं हॅचिंग होणार असतं. तर ब्लॅक बॉक्सिंग झाल्यानंतर हॅचिंग होतं. हॅचिंग झाल्यानंतर आपल्याकडं दोन मोल्ट पास करून शेतकऱ्यांना दिले जातात. म्हणजे सुरुवातीच्या मोल्टमध्ये आळ्या आपली जी मुंगी असती त्याच्याहीपेक्षा लहान असतात ज्यावेळेस ती हॅच हॅच होते. त्यानंतर ज्या दिवशी ती हॅच झाली त्यानंतर सात फिडिंग ज्यावेळेस आळ्यांना देतो आपण सकाळी सकाळीच आपण जर विचार केला तर एका दिवसाला दोन फिडिंग असं जर विचार केला तर साडेतीन दिवसामध्ये सात फिडिंग होतात. सात फिडिंग झाल्याच्या नंतर आळी पहिल्या मोल्टवर जाते. मोल्ट हा असतो चोवीस ते तीस तासांचा. तीस तासांचा मोल्ट पास झाल्यानंतर आळी ही दुसऱ्या अवस्थेमध्ये प्रवेश करते, जिथे आळ्या पहिला मोल्ट पास झाल्यानंतर पाच फिडिंग खातात आणि दुसऱ्या मोल्टवर जातात. ज्यावेळेस दुसरा मोल्ट होतो त्यावेळेस या आळ्या त्यांच्यावरती लाईम डस्टिंग, चुना डस्टिंग करून या शेतकऱ्यापर्यंत पोचवल्या जातात. त्या पोचवण्यासाठी पण वातावरण आपल्याला पूर्ण मेंटेन पाहिजे. जसं आपण चॉकी सेंटरमध्ये मेंटेन करतो की पंचवीस अंश सेल्सिअस म्हणजे तेवीस अंश सेल्सिअस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअसच्या मध्ये आणि ह्युमिडिटी पाहिजे तुमची सत्तर सत्तर ते पंच्याहत्तरच्या मध्ये. तर हे वातावरण मग कधी असतं, कारण की शेतकऱ्यांपर्यंत नेण्यासाठी आपल्याला हे वातावरण मेंटेन करण्यासाठी एक कोल्ड व्हॅन पाहिजे, ज्याचा खर्च जवळजवळ चाळीस लाखापर्यंत आहे. या गोष्टी आपण नाही करू शकत. मग कसं करू शकतो, तर आपण काय करायचं की ही वाहतूक करताना शक्यतो पहाटे किंवा रात्रीच्या वेळी करायची, जेणेकरून आळ्याला जे टेम्परेचर इथं चॉकी सेंटरमध्ये मेंटेन होतं तेच टेम्परेचर त्या वातावरणात मेंटेन होऊन आळ्या ह्या बारा तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या शेडवर पोहोचतात. सुरुवातीला इन्क्युबेशन होतं. इन्क्युबेशन झाल्यानंतर ब्लॅक बॉक्सिंग होतं. ब्लॅक बॉक्सिंगनंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये आळ्या हॅच होतात. आळीला कोवळा व लुसलुशीत पाला लागतो. हा पूर्ण कवळा पाला आहे. दुसरा जर आपण म्हणतो की मराठी भाषेमध्ये निब्बर पाला जर तो क्रश केला तर तो पूर्ण क्रश होतो, परंतु हा क्रश होत नाही आहे पाला. तर एवढा कवळा आणि लुसलुशीत पाला आणण्याची गरज असते. हा पाला आणून चाफ कटर म्हणतो आपण, जे कुट्टी मशीन म्हणू शकतो, त्या कुट्टी मशीनमध्ये एक दोन ते तीन सेंटीमीटरच्या दरम्यान त्याला कट करावा लागतो. हा कट केलेला पाला जवळजवळ दोन ते तीन सेंटीमीटरचा असतो, जेणेकरून आळ्याला सगळीकडे सारखा प्रमाणात पाला खायला भेटेल. हा जो पाला आहे, आपण आता आळीची संख्या कशी, आळीची साईज कशी आणि आळीचं जे स्टेज आहे त्यानुसार हा पाला दिला जातो. ही स्टेज आता शेवटची स्टेज आहे, जेणेकरून आपण या प्रकारे आळीला पाला देऊ शकतो. पाला देताना सगळीकडे सारख्या प्रमाणात पडेल याची काळजी घेणं गरजेचं असतं. आपल्या शेतकरी उत्पादक जी सिल्कबेरी शेतकरी उत्पादक कंपनी तयार केली आहे, तर शेतकरी कंपनीने आपल्या मागच्या वर्षीही शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाची रोपं म्हणजे तुती रोपं असेल ती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केला आहे.
आमची माती आमची माणसं.
शेतकरी उत्पादन संघाच्या माध्यमातून रेशीम कीटक चौकी उपलब्ध होत असल्यामुळे रेशीम संगोपनाचा कालावधी कमी झाला. शिवाय सर्व शेतकऱ्यांना एका ठिकाणी रेशीम अळ्या मिळू लागल्यानं वेळेची आणि पैशाची बचत झाली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात्रीशीर चौकी खरेदी करण्यास सुरुवात केल्यापासून अळ्यांवरील रोगांचं प्रमाण कमी झालं. शेतीला पूरक व्यवसाय म्हणून रेशीम उद्योग अतिशय फायदेशीर असल्याचं मत पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील पठारवाडी चाकण इथल्या रुपेश पठारे यांनी व्यक्त केलंय.
पाच सहा वर्षापूर्वीपासून मी रेशीम शेतीकडे वळालेलो आहे. त्याच्या आधी माझे वडील पारंपरिक पद्धतीची शेती करत होते, म्हणजेच कांदा, बटाटा, ऊस हे करत असताना त्याच्यातून पाहिजे तेवढा मोबदला भेटत नव्हता. त्याच्यामुळं प नारायणगावचं कृषी प्रशिक्षण केंद्र तिथं गावडे सरांचे संपर्क आल्यामुळं त्यांनी थोडीशी माहिती दिली, रेशीम शेतीकडं कसं आकर्षित केलं त्यांनी. आणि त्याच्यानंतर आकर्षित झाल्यानंतर तिथून आम्ही रेशीम शेतीकडे वळालो. रेशीम शेती हा पूरक व्यवसाय वाटत जरी असेल तरी तो पारंपरिकपेक्षाही जास्त फायदेशीर आहे. त्याच्यामुळं रेशीम शेतीकडे वळालेलो असताना आता एक साधारण चांगलं उत्पन्न वर्षाकाठी निघतं आहे. म्हणजे साधारण वर्षातून सात ते आठ बॅच होतात. त्यातल्या सगळ्या टेम्परेचर मेंटेन केलं तर सगळ्या बॅच व्यवस्थित जातात. तुती कशी लावायची, त्याचं अंतर किती पाहिजे याची माहिती गावडे सरांनी दिल्यानंतर त्यांनी सांगितल्याप्रमाणे पाच बाय दोन ह्याप्रमाणे तुतीची लागवड केली. ती साधारण दीड एकरमध्ये तुती लावलेली आहे. त्या दीड एकरमध्ये तुती लावल्यानंतर त्यांचे सेंद्रिय खत किंवा ती रासायनिक खत कोणतं टाकायचं, म्हणजे जो बेसल डोस वगैरे असतो तो त्यांच्याकडून माहिती घेतल्यानंतर त्या पद्धतीने पुरे म्हणजे पूर्णपणे चालू होतं. त्याच्यानंतर पहिली बॅच आल्यानंतर एकदम व्यवस्थित बॅच गेली त्यांच्या मार्गदर्शनामुळे. आणि त्याच्यानंतर आता सहा वर्ष झाले चालू ही शेती, याच्यातून उत्पन्न पण चांगले निघले. त्याच्यामुळं आता शेड माझं पंचवीस बाय पन्नासचं शेड आहे. आपण हे पाहता हे रॅक जे आहे ते सहा गाळे बनवलेले आहेत. एक गाळा दीड फूटमध्ये अंतर ठेवून सहा गाळे बनवलेले आहे. याच्यात साधारण अडीचशे अंडापुंजीची बॅच निघू शकते. आत्ता सध्या चॉकी रेशीम सिल्क फार्मर प्रोडक्ट म्हणून एक वाकीमध्ये विजय गारगोटे सरांकडून आम्हाला चॉकी भेटते. तिथून चॉकी आणल्यानंतर त्यांच्याकडे दोन मोल्ड आठ दिवसात ते दोन मोल्ड पास करून ती चॉकी आम्हाला देतात. ती चॉकी आणल्यानंतर आम्ही सुरुवातीला चॉकी ठेवल्यानंतर एक साधारण आठ एक किलो पाला शंभर अंडीपुंजाला आठ एक किलो पाला टाकत असतो. त्याच्यानंतर जसं त्यांची साईज वाढते तसं आम्ही अंतर वाढवून त्याचा पाला पण वाढवतो. तो पाला नंतर नंतर बऱ्यापैकी वाढवला जातो. जशी साईज असेल त्यानुसार अंतर ठेवून पाला टाकत जातो. त्याच्यानंतर इथं आल्यानंतर साधारण एक पंचवीस ते अठ्ठावीस दिवसात कोश तयार होतात. ते कोश काढल्यानंतर बारामती, जालना किंवा इथेही व्यापारी येतात. त्यांच्या बाजारभावानुसार आम्ही ठरवतो कुठं द्यायचे काय द्यायचे. आत्ता सध्या बाजार पाचशे रुपये किलोच्या आसपास म्हणजे आहे, कमी थोडा जास्त असा होत राहतो. कोरोनाच्या काळात जो शंभर दीडशे रुपये बाजार होता तो आत्ता चांगला पाचशे साडेपाचशे रुपये आत्ता स्टेबल आहे. मागं जवळपास वर्षभरापूर्वी सातशे साडेसातशे रुपये बाजार होता. त्याच्यामुळं पारंपरिकपेक्षा हा व्यवसाय नक्कीच फायदेशीर आहे. ह्या शेडमध्ये उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर पस्तीस छत्तीसच्या आसपास जातं. ते मेंटेन ठेवण्यासाठी आम्ही शेडला वरती पाचाट म्हणतो आपण त्याला ऊसाचं ते किंवा पोती आथरून त्याच्यावरती स्प्रिंकलरने पाणी सोडतो आणि साईडला जे पडदे आहे त्यांना ठिबकचे पाईप लावून जितका शक्य होईल तितका गारवा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. पण ते केल्यानंतर गारवा साधारण एक पंचवीस सव्वीस टेम्परेचर एवढं कवर होतं, म्हणजे मेंटेन राहतं. त्याचा फायदा असा होतो की ज्या अळ्यांना उन्हाचा जो त्रास होतो तो होत नाही, त्यांचं खाणं वगैरे व्यवस्थित चालतं, त्यांची साईज पण चांगली बऱ्यापैकी होते, त्याच्यामुळं उत्पादन वाढतं. सध्या पाला हा दोन वेळा टाकतो, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा. पाला टाकण्यासाठी शेतातून आणल्यानंतर आम्ही तीन ते चार लोक घरातले इथं काम करत असतो. त्याच्यामुळे जे बाहेर जाऊन काम करायचं तर ते आमचा आम्ही आम्हाला घरी रोजगार निर्माण झाला. पारंपरिक शेतीतून म्हणजे कांदा, ऊस याच्यातून आम्हाला एकरी साधारण वर्षाला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च वजा जाता शिल्लक राहत होते. तिथंच रेशीम शेतीमध्ये एकरी एक एकरमध्ये साधारण सात बॅच होतात, एका बॅचमध्ये पन्नास हजार रुपये शिल्लक राहतात. जर वर्षाकाठी जर हा हिशोब केला सात बॅचचे पन्नास हजार आणि साडेतीन लाख रुपये एक एकरमध्ये शिल्लक राहतात, तर पारंपरिक शेतीमध्ये साठ ते सत्तर हजार रुपये शिल्लक राहत होते. चौकी म्हणजेच रेशीम आळी सेंटरवरून आणल्यानंतर त्यांच्याकडे दोन मोल्ड पास झालेले असतात आठ दिवसात. त्याच्यानंतर आपल्याकडे आल्यानंतर पहिला मोल्ड स सात खाद्यानी बसतो, म्हणजे जवळपास साडेतीन ते चार दिवसांनी पहिला मोल्ड बसतो. त्याच्यानंतर परत सात खाद्य खातात, म्हणजे सात ते आठ खाद्य खातात. दुसरा मोल्ड चार दिवसात बसतो. मोल्ड बसतो म्हणजे नक्की काय होतं तर ते काट टाकतात, म्हणून त्या त्यावेळेस खाद्य टाकलं जात नाही. आणि त्याच्यानंतर दुसरा मोल्ड उठल्यानंतर साधारण चौदा ते पंधरा खाद्य खातात, म्हणजे सात ते आठ दिवस खातात. ते टा खाल्ल्यानंतर एक चंद्रिका म्हणून जाळी असते, ती अंथरली जाते, त्यांच्यावरती त्या आळ्या स्वतः येऊन कोश तयार करतात. आणि कोश झाल्या म्हणजे चंद्रिका टाकल्यानंतर एक पाच चार ते पाच दिवसात कोश पूर्ण तयार होतात. त्याच्यानंतर आम्ही ते कोश काढतो आणि मार्केटला ने विक्रीस नेतो. ह्या रेशीम आळ्यांना सहसा आजार होत नाही, आले तर तो नॉर्मल होतात, त्याचा जास्त काही प्रभाव पडत नाही. त्याच्यानंतर एक उजी माशी म्हणून एक कीटक आला होता, तो कीटक आळीच्या अं अंगावरती अंडी घालून ती आळी खराब करायचा. त्याच्यानंतर आम्ही शेडला पूर्णपणे मच्छरदाणीने पॅक केलेले आहे, त्याच्यामुळे त्या उजी माशीचाही प्रादुर्भाव होत नाही.
आमची माती आमची माणसं.
रेशीम व्यवसाय सुरू करणं हा शेतकऱ्यांसाठी एक फायदेशीर उपक्रम आहे, परंतु त्यासाठी योग्य नियोजन, उद्योगाचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं शेतकऱ्यांना कृषी विज्ञान केंद्रामार्फत वेळोवेळी प्रशिक्षण दिलं जातं. शेतकरी उत्पादक संघाच्या स्थापनेमुळे आज आसपासचे अनेक शेतकरी एकत्र जोडले गेल्यानं लागवडीचं तंत्रज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे. याचाच फायदा म्हणजे शेतकऱ्यांना उत्पादनाचा योग्य मार्ग मिळाल्यानं त्यांच्या व्यवसायात वृद्धी होत आहे, असं मत कृषी विज्ञान केंद्राचे पीक संरक्षण शास्त्रज्ञ डॉक्टर दत्तात्रय गावडे यांनी व्यक्त केलं.
कृषी विज्ञान केंद्रामार्फत मलबेरी लागवडचं मार्गदर्शन करता वेळेस शेतकऱ्यांना आम्ही आवर्जून सांगत असतो की व्ही वन नावाची जी जात आहे मलबेरीची, ही आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात सर्वात जास्त आणि चांगल्या पद्धतीने येणारी, कमी पाणी असो किंवा पाण्याचा ताण पडलेला असो तरी बी ती चांगल्या पद्धतीने तिचं उत्पादन येतं. त्याचबरोबर त्याचे पानं वगैरेसुद्धा चांगल्या पद्धतीने रेशीम अळीसाठी त्याचा उपयोग होतो. आणि रेशीम अळीसाठी ज्यावेळेस आपल्याला मलबेरीची लागवड करायची तर ह्याचंसुद्धा मार्गदर्शन आम्ही के व्ही के मार्फत केलं जातं. आणि त्याच्यामध्ये त्यांची लागवडीचे अंतर असो, त्याच्यावर येणारे कीड रोग असो किंवा जात निवड असो, त्याला खतांचं व्यवस्थापन, पाण्याचं व्यवस्थापन हे सुद्धा शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केलं जातं. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर कारण की महत्त्वाचं म्हणजे त्याच ज्या मलबेरीच्या झाडावर त्या आळ्या जगवायच्या असतात आणि ज्यावेळेस काही ह्या झाडावर किडीचा रोगाचा प्रादुर्भाव झाला, काही जर कीटकनाशक वगैरे फवारले तर आपण ते किडी मार मारता वेळेस ह्या मल म रेशीमच्या आळ्यासुद्धा त्याच्यामध्ये त्याला बाधित होऊ शकतं. त्याच्यामुळे हे सुद्धा योग्य पद्धतीने मार्गदर्शन आम्ही के व्ही के मार्फत केलं जातं. आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं तर जिल्हा रेशीम कार्यालय जे आहे ह्यांच्यामार्फतसुद्धा ह्या लागवडीचं त्याचबरोबर जातीचं हे नियोजन करून दिलं जातं. आणि ह्याच्यामध्ये जर विचार केला तर मलबेरीची पहिल्यांदा म्हणजे रोपं तयार करण्यासाठी आणि ती नर्सरी ही सुद्धा एक महत्त्वाचा पार्ट असतो. तर ह्या नर्सरीचं रोपांचंसुद्धा ठराविक शेतकऱ्यांकडं म्हणजे ज्या असे सिल्कबेरीसारख्या आहेत ह्यांच्याकडं आम्ही ते रोपवाटिका तयार करून शेतकऱ्यांना तिथून रोपं रोगमुक्त असो किंवा कीडमुक्त असो हे आणि त्याचबरोबर लागवडी योग्य रोपं किंवा सशक्त रोपं हे शेतकऱ्यांना पुरवण्याचं काम केलं जातं किंवा त्याचं मार्गदर्शनसुद्धा केलं जातं. आणि मग हाच दृष्टिकोन ठेवून कृषी विज्ञान केंद्रामार्फत शेतकऱ्यांना लागवडीचं असो, रेशीम अळीचं संगोपन असो, ह्याचं व्यवस्थितरित्या मार्गदर्शन, त्याचबरोबर ह्याच्या ज्या शासन लेवलवर ज्या स्कीम असतात ह्याचंसुद्धा मार्गदर्शन केलं जातं.
रेशीम शेती हे भारतातील शेतीचं एक महत्त्वाचं क्षेत्र आहे. शिवाय या उद्योगाला एक समृद्ध परंपरा आहे. रेशीम शेती भारताच्या अर्थव्यवस्थेत एक महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या शेतीत ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या आहेत. उत्पन्नाचा सक्षम स्रोत म्हणून शेतकऱ्यांनी या पूरक व्यवसायाचा विचार केल्यास खऱ्या अर्थानं त्यांचं जीवनमान उंचावेल.